चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सेवा ज्या काय अडचणी असतील, आजच आताच काही दाखले आणि उतारे दिले गेले. अनेक वर्ष हा प्रश्न हेरे सरंजामचा गाजलेला होता. तर दाखले दिले ना, आता काही दिले ना हेरे सरंजाम, ती जमीन कुळ म्हणून त्या लोकांच्या ताब्यात होती हेरे सरंजाम, पण ती सरकारनं आता त्याची मालकी दिली. त्यांचे सुद्धा दाखले म्हणजे त्यांचे सात बाराचे उतारे त्या शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आज या महसूल विभागामार्फत झालेलं आहे. तो अनेक योजना शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचवणं शासनाच्या माध्यमातून हे या सरकारने निर्णय घेतला. हा पंधरवडा, त्या पंधरा दिवसात तर गावातील सगळ्या तालुक्यातील अधिकारी, गावातील अधिकारी, मग ग्रामसेवक असतील, तलाठी असतील आणि आणि कोण असतील, सरकार असतील, ज्या ज्या अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य माणसांच्या, त्या सोडवण्याचं काम त्या शासनाच्या आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला करावं. आज पचंडी तसंच जिल्ह्यात तर प्रसिद्ध झालेलीच आहे, तर महाराष्ट्रात प्रसिद्धी त्या पचंडी मॅडमची होईल. कायदा काय असतो, कायदा काय असतो, कुणी किती प्रेशर आणतो, कायदा म्हणजे असा प्रश्न तिथल्या प्रमुखांना आणि विचारला. काय करणार आहात हा एक प्रश्न विचारला. अजून त्याचं उत्तर सुटायचं आहे, गणित सुटायचं आहे, त्यांनी सोडवलेलं आहे मनातल्या मनात, तर लोकांच्या उत्तर सुटायचं आहे. तर विकास हा आपल्या गावागावात पोचवायचा आहे, या योजना गावागावात पोचवायच्या आहेत, तुम्हाला स्वतः जमिनीचे मालक करायला बनवायचं आहे. आणि पत्रकार मित्रांना विनंती राहील माझी, या योजनेचा, या कार्यक्रमाचा, या योजनेचा प्रसार प्रसार माध्यमातून खऱ्या अर्थानं गावागावात पोहोचवला पाहिजे, घराघरात पोहोचवला पाहिजे, असा त्याचा अर्थ मी काढेन. तुम्हाला पत्रकारांना सुद्धा माझी विनंती आहे हे काम तुम्ही सोबत करावं. आणि आज या ठिकाणी.